एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतींचं प्रशिक्षण अकरा महिन्याचं पूर्ण झालेलं आहे. आमचं आंदोलन जानेवारी महिन्यापासून आमचं आंदोलन चालू झालेलं आहे. जानेवारीमध्ये चालू केलेल्या आंदोलनाला फलश्रुती मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य सरकारनं पाच महिन्याची मुदतवाढ करून आम-, आम्हाला दिलेला आहे, एक्सटेन्शन दिलं. आमची मागणी एक्सटेन्शन नाही, प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार देतो म्हणून तुम्ही सांगितलंय, तर या प्रशिक्षणार्थ्याला ज्या आस्थापनेमध्ये यांनी प्रशिक्षण घेतलंय त्याच आस्थापनेमध्ये कायमस्वरूपी रोजगार भेटला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मजुरांना, अशिक्षितांना, अडाणी लोकांना कायमस्वरूपी रोजगाराची हमी देणारा कायदा या राज्यानं तयार केलेला आहे. पण या शिकलेल्या पोरांना आणि या शिकलेल्या पोरींना मात्र पाच पाच पदव्या घेऊन सुद्धा त्यांना शिक्षणाचे कुठेच रोजगाराची हमी देणारा कायदा या राज्यामध्ये नाही. म्हणून राज्य सरकारला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की या सुशिक्षितांना कायमस्वरूपी रोजगार देणारा, हम-, रोजगाराची हमी देणारा कायदा या विधानसभेमध्ये, या हिवाळी अधिवेशनामध्ये झाला पाहिजे आणि यांच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे, अन्यथा यापेक्षा आंदोलन आम्ही तीव्र करू. आज आम्ही मामाच्या गावाला आलेलो आहे. या ठिकाणी पहा, एक महिन्याचं बाळ घेऊन आमची ही युवती या ठिकाणी आलेली आहे. एक महिन्याचं बाळ घेऊन डिलिव्हरी झाल्यानंतर पंधरा दिवसानं आस्थापना गाठून शाळेमध्ये शिकवण्याचं काम माझ्या या युवती बहादर अम, तरुणीनं केलेलं आहे. तिच्या डोळ्यातले अश्रू पहा, तिच्या काखेतलं, तिच्या, अम, ओटीतलं बाळ पहा. आणि या सरकारला जर थोडीशी जरी, जरी माया, दया आणि कुठेतरी सहानुभूती असेल तर सत्तेच्या खुर्चीसाठी तुम्ही लाडकी बहीण लाडका भाऊ म्हणलात. आता ह्या लाडक्या बहिणीचे लाडके मुलं आणि मुली म्हणजे एकनाथ मामाच्या, देवाभाऊच्या आणि अजित पवारच्या या महायुती सरकारच्या भाच्या आणि भाची या ठिकाणी तुम्हाला अर्थटाहो फोडण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
काही आहे ते तरुणांना देखील विचारणार आहोत. ताई, कुठून आलात? एकंद ना.